वीर एकलव्यांचा, भगवान बिरसा मुंडे यांचा. बसत नाहीये, बसत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जिसकी जितनी संख्या भारी. भारतीय राज्यघटनेचा विजय असो, भारतीय राज्यघटनेचा.
जय हिंद, जय संविधान. आज सर्वोच्च न्यायालयाने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एस सी एस टी यांच्या अ, वर्गीकरणासंदर्भात तसेच क्रिमिलेअर लागू करण्याच्या संदर्भात जो आदेश केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला काढला होता, त्याच्या विरोधात पूर्ण भारतभर बंदचा अ, पुकारा देऊन सर्व आंबेडकरवादी, संविधानवादी, आमचे आदिवासी बांधव असतील, ओबीसी बांधव असतील, यांनी पूर्ण भारत बंदचा ऐलान केलं होतं. त्याच अनुषंगाने अ, आमचे अ, प्र- जे राष्ट्रीय नेते आहेत भाई चंद्रशेखर आझाद यांनी आम्हाला आदेश दिले होते की तुम्हीही भारतभर याचे समर्थन करा म्हणून. Maharashtra तनं वेगवेगळ्या ठिकाणी आझाद समाज पार्टी अ, या संदर्भात आंदोलन करीत आहे. आज धुळ्या येथे आम्ही आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये सगळ्यात महत्त्वाचे आमचं एक म्हणणं आहे की महामहिम राष्ट्रपती यांनी जो सर्वोच्च न्यायालयाचे जे काही जज आहेत, त्यांनी जे काही न्यायाधीशांनी जो काही निर्णय दिलेला आहे, त्याच्या अ, तात्काळ एक आदेश काढून ती याचिका दाखल करावी, तो रद्द रद्द करण्यासंदर्भात. तसेच बीजेपी प्रशासन आणि काँग्रेस अ, पार्टी आणि त्यांचे मित्रपक्ष या सगळ्यांचा आम्ही जाहीर धिक्कार करतो. यांना फक्त दलित, आदिवासी, मुस्लिम, ओबीसी यांचे मतं पाहिजे आहेत, पण यांचे जे मूलभूत प्रश्न असतात याच्यावर राहुल गांधी बोलणार नाही, Maharashtra तले नेते बोलणार नाहीत. म्हणून काँग्रेस, बीजेपी तर नालायक आहेच, पण त्याच्याहून मोठी नालायक काँग्रेस आहे, ज्यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर साली सर्वात पहिले ओबीसींचं वर्गीकरण केलं होतं आणि तेच आज पुन्हा काँग्रेस आपलं बीजेपी करत आहात. तर या सगळ्या घटनेचा आम्ही जाहीर धिक्कार करतो आणि येत्या काळामध्ये अकरा सप्टेंबर रोजी भाई चंद्रशेखर आझाद दिल्ली येथे लाखोंच्या संख्येने एक महामोर्चा, धरणे आंदोलन करणार आहेत. त्याचाच पार्श्व अ, भाग म्हणून Maharashtra मध्ये आम्ही मुख्यमंत्री यांना घेराव करणार आहोत. जय हिंद, जय संविधान, जय आदिवासी, जय भीम.